मानवी जीवन जे जास्त दुःखामध्ये जे जायला लागले, दुःखामध्ये जाण्याच्या पाठीमागलं कारण सांगत असताना एक शास्त्रज्ञाने, नवे नवे शास्त्रकाराने देखील कारण सांगितलं की माणूस आपल्या जवळ नाही म्हणून दुःखी नाही. काय? आपल्या जवळ काही नाही म्हणून माणूस दुःखी नाही, तर सगळ्यात जास्त माणूस याच्यामुळे दुःखी आहे, जे दुसऱ्या जवळ आहे ते माझ्या जवळ नाही म्हणून दुःखी आहे. ते दुसऱ्या जवळ आहे ते माझ्या जवळ नाही म्हणून दुःखी आहे. महाराज आपल्याला वाटतं हा जर भाजी भाकर याच्या घरामध्ये भाजी भाकरीचं भरून दुर्डी भरून भाकर आहे, पातेलं भरून भाजी आहे, खाण्यासाठी पोटभर आहे, पण शेजाऱ्याच्या घरामध्ये जर पुरणपोळी असेल तर त्याला त्याची भाकर गोड लागणार. हा, त्याला वाटतं अरे आपल्या दुर्डीमध्ये भाकर आहे पण शेजाऱ्याच्या दुर्डीत पुरणपोळी, शेजाऱ्याच्या दुर्डीत काय पुरणपोळी, म्हणजे आपल्याला पुरणपोळी भेटना म्हणून याला दुःख व्हायला लागलं. महाराज तुकोबा संत महात्म्यांचं अंतःकरण तसं नाही, इतरांना जर भेटायला लागलं आपल्याला नाही भेटलं तर चालेल. म्हणून महाराज ही जी अंतःकरणामधली भूमिका आहे, ही अंतःकरणामधली जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती ज्या दिवशी मनुष्याची बदलली जाईल महाराज त्या दिवशी मनुष्य असणारा जीवनामध्ये सुखी जीवन जगायला चालू होईल महाराज. सुखी जीवन, सुखी जीवनाचा मंत्र म्हणजे इतराकडे पाहणं, इतराकडे न पाहणं. महाराज मोटरसायकलवरून चालला तर त्या कारमधल्याला बघितल्यानंतर मोटरसायकलवाल्याला दुःख व्हायला लागतं. म्हणतो बाबा म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे, कारवाला जर आपल्या पुढे मोटरसायकल ओव्हरटेक करून जर कारवाला पुढे निघायला लागला तर पाठीमागं काय नाही, घरून कितीही चांगलं मेकअप करून या, परत डबल मेकअप व्हायची, म्हणजे आपोआप पांढरा शुपट सगळं महाराज तोंड धुराळ्या होतं. त्यावेळेस वाटतं जर मलाही जर गाडी राहिली असती तर बरं झालं असतं. पण शास्त्राने पुढे सांगितलं की माणूस हा पुढे जाण्यासाठी प्रयत्न करायला लागलाय. प्रत्येकाचा असणारा प्रयत्न पुढे जाण्यासाठी आहे, पण पुढे जात नाही. कारण काय? त्याला त्याला साथ मिळत नाही. ऐका, त्याला संगत व्यवस्थित मिळत नाही. संगत न मिळाल्यामुळं, त्याला साथ न मिळाल्यामुळं माणूस हा पुढे जाण्यासाठी जरी प्रयत्न करत असला तर उलटा खाली जायला लागला. एखादा मनुष्य जर वरी निघाला, वरती चढायला लागला तर इतरांचं काम आहे, अरे आपल्याला वरती जायला जमणार होय बापूजी, झाडावर आपल्याला चढायला जमणार, पण जो चढायला लागलेला आहे त्याला तरी उंच झाडावर चढण्यासाठी मदत करावं हे अंतःकरणामध्ये भूमिका भूमिका ठेवा महाराज. आपल्यालाही तिथं तो झाडावर चढण्याचा आनंद मिळेल. आपण खाली राहून ज्यावेळेस झाडावर चढणाऱ्याला जरी मदत कराल महाराज तरी देखील आपल्याला तो अंतःकरणामध्ये आनंद मिळेल महाराज, अंतःकरणामध्ये आनंद मिळेल महाराज. एक सांगितलं जातं बघा दृष्टांत की काहीतरी एक गाढवाची आणि कुत्र्याची पैज लागली. काय? गाढवाची आणि कुत्र्याची म्हणजे काय? म्हणजे राजा तू का मी?
कोण म्हणायला लागले? कोण? गाढव आणि कुत्र. गाढव म्हणतो राजा मी, कुत्र म्हणायला लागले राजा मी. दोघांचं भांडणं लागलं. दोघांच्या भांडणं लागल्यानंतर दोघांनी पैज टाकले. हे बघ, आता राजा तूही म्हणायला लागलायस, राजा मीही म्हणायला लागलोय, म्हणजे आपण दोघं असं राजा म्हणल्यानं काही आपलं भांडणं मिटणार नाही. म्हणजे काम करू, म्हणजे आपण दोघं शर्त ठेवू. म्हणजे म्हणजे काय शर्त ठेवायचं? म्हणजे ही नदी आहे, हे गाव आहे, गावाच्या पलीकडे नदी आहे, नदीच्या पलीकडे एक सिंहासन ठेवू, सिंहासन ठेवू. त्या सिंहासनावरती जो कोणी अगोदर जाऊन बसल तो राजा. तू बसू दे किंवा मी बसू दे. कुत्र म्हणलं गाढवती गाढवता म्हणलं, त्या गाढवाला कुठे मी ऐकतो का? काय कुत्र काय म्हणलं, गाढवाला मी ऐकतो का? आणि ठरलं महाराज, सिंहासन ठेवले. सिंहासन ठेवून गावाच्या कडेला आले. एक दोन तीन म्हणले. असं जे पळायला लागले जे पळायला लागले महाराज, कुत्र्यामध्ये गाढवामध्ये अर्धा किलोमीटरचा फरक. अर्धा किलोमीटर कुत्र पुढं. कुत्र्याला वाटलं आता निश्चित आपणच राजा, आपल्याशिवाय दुसरा कोणीच राजा नाही, आपणच राजा होणार महाराज. आणि कुत्र पळत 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 गावातल्या येशीच्या जवळ आलं. आता गाव करून पुढे जायचं होतं, गाव पास करून गावाला पाठीमागं टाकून पुढे जायचं होतं. कुत्र पळत निघालं. पळत निघाल्याबरोबर कुत्र्याची भावकी आली आडवं. कुत्र्याची भावकी हो, कुत्र्याची भावकी आडवी आलं. कुत्र कितीही पाया पडायला लागले, अरे जाऊ द्या मला, म्हणजे तुमच्याच भावकीमधला आहे, राजा व्हायचा आहे, राजाचा मान आपल्याला मिळणार आहे, म्हणजे जाऊ द्या. कुत्रे काही जाऊ द्यायला, भावकी काही पुढे जाऊ द्यायला तयार नाही. एक गेले की दुसरं, दुसरं गेलं की तिसरं, तिसरं गेलं की चौथं. महाराज एवढं त्या भावकीनं आडपाय घातला, एवढा आडपाय घातला, अर्धा किलोमीटर पाठीमाग असलेलं गाढव त्या कुत्र्याच्या पुढे गेलं, त्या सिंहासनावर जाऊन बसलं. कुत्रं कसं तरी कसं तरी त्या भावकीतून वाट करत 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 सिंहासनाच्या जवळ जाऊन बसलं. बघितलं तर सिंहासनावर गाढव बसले, गाढव बसले. आणि त्या कुत्र्याच्या लक्षात आलं, म्हणले सिंहासनावर गाढव बसण्याला कालंदर कोण असल? कालंदर कोण असल? सिंहासनावर गाढवाला बसवलं, सिंहासनावर गाढवाला बसवलं, पण गाढवाला मदत करायला गाढवा आले नव्हते. गाढवाला मदत करायला गाढवा आले नव्हते. आपल्याकडे हिंमत होती, आपण सिंहासनावर बसणार, आपण ते पैज जिंकणार हे आपल्याला माहित होतं, पण आपल्याला अडवायला कोण आले? आपली असणारी भावकी. आणि आपला जर काटा जर कोण काढला असेल तर आपल्या भावकीनच आपला काटा काढला. हे कोणाला कळालं? कुत्र्याला. कोणत्या ती कुत्रे जाऊ द्या हो, याही याही कुत्र्यावर असंच आहे, याही कुत्र्यावर असं हे प्रत्येक कुत्र्याला वाटायला लागलंय, ह्या प्रत्येक कुत्र्याला वाटायला लागले की राजा आपण निश्चित राजा होणार, आपल्याशिवाय दुसरं कोणीच होणार नाही. हे बक्कळ निघाले पळायला, पण पळायला निघाल्यानंतर भावकी असा पाय घालायला लागले की त्याला राजा व्हावं ही अंतःकरणातली अपेक्षा आहे. पण त्याला वेळ मिळाल्यानंतर पुढे जाऊन बघायला लागले तर तोपर्यंत गाढव जाऊन बसले. म्हणजे त्याला दुःखामधून मुक्त व्हावं, दुःखामधून मुक्त होण्यासाठी प्रत्येकाची पळापळ चालू आहे. पण महाराज त्याला दुसरा साथ येत नाही. महाराज आमचे गुरुवर्य सांगायचे की मानवी जीवन जगत असताना जर आपल्याला कोणाला मदत करायला जमत नसेल, कोणाला सहकार्य करायला जमत नसेल, कोणावर उपकार करायला जमत नसेल, नका करू उपकार हो, काही बिघडत नाही. हम्म उपकार करावंच लागतं अशातला नाही. उपकार जर नाही केला तर पापही लागणार नाही, पुण्यही लागणार नाही. पण जीवन जगत असताना कमीत कमी जीवनामध्ये एवढं तरी करा, जो आपल्या साध्यापर्यंत पळायला निघालेला आहे त्याच्यावरती कमीत कमी अपकार तरी करायला जाऊ नका. एखादा पाण्यामध्ये बुडायला निघालाय, तो आपण रस्त्याच्या कडेने निघालो, तो आपल्याला हाका मारायला लागलाय, म्हणजे मला वाचवा, म्हणजे कोणीतरी मला या पाण्यामधून बाजूला काढा, कोणीतरी मला या पाण्यामधून बाजूला काढा. आपल्याला जर त्याला पाण्यामधून बाजूला काढायला जमत नसेल, नका काढू, ज्या रस्त्याने निघालो त्या रस्त्याने सरळ जा. पण कमीत कमी तो ज्याचा साह्य, ज्याचा आधार घेऊन आपल्याला हाका मारायला लागलेला आहे त्याचा आधार तरी तोडू नका, त्याचा आधार तरी तोडू नका महाराज. म्हणजे जीवन जगत असताना जीवनामधली ही भूमिका, अंतःकरणामधली ही वृत्ती ज्यावेळेस आपली वृत्ती बनल महाराज, त्यावेळेस आपल्यापासून सुख असणाऱ्या बाजूला जाणार नाही महाराज. म्हणून जीवन जगत असताना जीवनामध्ये दुःखी जो जीवन जगायला लागलेला आहे त्या दुःखाच्या पाठीमागलं जर कारण जर काय असेल तर इतरांचं सुख हे आपल्याला दुःख द्यायला लागलं. आपलं दुःख नाही ते इतरांचं असणारं जे सुख आहे ते सुख आपल्याला दुःख द्यायला लागलेलं आहे महाराज. बघा, आपलं आपलं जर दुःख असेल तर आपल्या दुःखामधून मुक्त होण्यासाठी उपाय आहे हो. पण इतरांच्या सुखामध्ये जे दुःख निर्माण होतं त्या दुःखामधून मुक्त होण्यासाठी उपाय आहे. माणसाचं आपलं स्वतःच काहीतरी रोगानं पोट दुखायला लागलं, उपाय आहे. माऊली, आपलं जर पोट दुखायला लागलं, कळ्या यायला लागल्या तर उपाय आहे, कुठं तर डॉक्टरकडे इंजेक्शन वगैरे गोळ्या घेतलं तर उपाय आहे. पण दुसऱ्याचं चांगलं बघून जर पोटात कळा मारायला लागला त्याला काय उपाय आहे? त्याला कोण्या डॉक्टरकडे जावं लागेल, कोणाकडे गेल्यानंतर त्याचा विलाज होईल महाराज. म्हणून जीवनामधली, अंतःकरणामधली ज्यावेळेस ही प्रवृत्ती बदलली जाईल महाराज, त्यावेळेस सुख असणार आपल्या चरणावरती लोटांगण घालत सुख आपल्याकडे धावत येईल महाराज. म्हणून तुकोबारायांनी देखील हाच सिद्धांत आपल्या समोर मांडला महाराज. तुका म्हणे सुख कराविया सुखे अमृत हे मुखे, द्रवतशी. म्हणजे आम्हाला जर सुख कशात असेल तर इतरांच्या सुखामध्ये आम्हाला सुख आहे, इतरांच्या दुःखामध्ये आम्हाला दुःख आहे. म्हणून हे बुडत हे चरण देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. म्हणजे दुःख भोगायला लागलेलं आहे, त्या दुःखाचं कारण आम्हाला जगावं असं वाटत नाही मला, कारण जीवन जीवन का दुःख भोगायला लागला? या दुःखाच्या पाठीमागील एक कारण आहे बघा, एक कारण आहे. म्हणजे माणसांनी येत असताना जे कर्तव्य आपल्या खांद्यावर घेऊन आलेलं आहे ते कर्तव्य जर पार पाडलं तर माणूस दुःखाला कारण ठरत नाही म्हणे शास्त्र सांगतं. आणि आपलं कर्तव्य विसरून जर तो दुसऱ्या कर्तव्याच्या पाठीमागे लागला की माणूस दुःखाला कारण ठरतो. मग मानवी जन्म जीवन प्राप्त झाल्यानंतर इथं येत असताना प्रत्येकांनी देवाला एक कर्तव्य घेऊन आलेलं आहे. देवाला बोलून आलेले तुम्हाला काय म्हणले?